नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर या ठिकाणी अमेरिकेमध्ये माझ्याकडे घरातच कढीपत्त्याचं छानसं झाड आहे, त्याला छान रोपंही खाली आलेली आहेत. तर तुम्हाला दाखवते मी या ठिकाणी. तर हे बघा, या ठिकाणी रोपं आलेत छानपैकी कुंडीमध्ये. आणि हाच कढीपत्ता मी रोज ताजा ताजा तोडून स्वयंपाकाला वापरते सगळ्या भाज्यांमध्ये. तर मी कधीच विकत आणत नाही, आणायची गरज भासत नाही. तर बरेच ही रोपं मोठे होत आलेत, तर म्हटलं आज यांना दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करावं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर रोपं आलेली आहेत. हे बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे आणि अजून हे बाजूला पण आलेले आहेत. हे कढीपत्त्याचे झाड माझं बऱ्याच वर्षापासून आहे. रोज याचाच तोडून ताजा ताजा कढीपत्ता मी स्वयंपाकात वापरत असते. मी तुम्हाला दाखवते किती रोपं आलेत. तर या ठिकाणी एक, त्याच्या बाजूला हे दुसरं आणि हे तिसरं आणि हे चौथं. तर हे चौथं जे आहे ते बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. जरा कुंडी फिरवते म्हणजे तुम्हाला दिसेल. आणि ही सगळी जी रोपं आहेत ती आपण आता दुसऱ्या कुंडीमध्ये लावणार आहोत. चला तर आपण आता ही रोपं जी आहेत ह्या कुंडीमधून काढूया. तर या ठिकाणी एक मी बटर नाईफ घेतलेला आहे. तर हळूहळू आपल्याला काढायला पाहिजे सावकाशरित्या. आणि बघूया आपण आता, बघूया याची आता मुळं लागतात का आपल्याला पटकन. अरे बापरे, बरंच खोलवर गेलेलं आहे हे. कधीपासून चाललेलं की छोटं होतं तेव्हाच आपण काढायला पाहिजे म्हणून, जमलंच नाही. तर ते एवढं मोठं झालं आहे आता ते रोपसुद्धा. तर त्याची मुळं पण खोलवर गेलेत असं दिसते. मी आता किती खोलपर्यंत <laughs> खड्डा केलाय तरी पण मला सापडेन असं झालंय. हे बघा, तर ही छोटी असतात ना तेव्हाच खरं काढून घ्यायला पाहिजेत. यावेळेस जरा मला उशीरच झाला काढायला. तर हे अलगद माती बाजूला करून करून काढायचं असतं. अगदी पटकन हे असं रोपट्यासारखं वरच्यावरती उपटून काढता नाही येत आणि तसं काढायचं नसतं. फायनली रोप निघालेलं आहे.
तर पाहिलं किती खोलवरपर्यंत ते गेलं होतं. चला तर आपण बाकीची पण रोपं काढून घेऊयात. अमेरिकेत आमच्या इथे खूप कडक उन्हाळा आहे सध्या, पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे बाहेर. तर मी कुंडींमध्ये माती भरून घरातच घेऊन आलेले आहे. ते उन्हामुळेच माझं लांबत चाललेलं आणि साडेआठ वाजेपर्यंत ऊन असतं रात्रीच्या, तर बाहेर अजिबातच जावंसं वाटत नाही. तर या ठिकाणी आपलं हे एक छानसं रोप कुंडीमध्ये लावून झालेलं आहे. या ठिकाणी आपलं हे छानसं असं कढीपत्त्याचं झाड एक लावून झालेलं आहे आणि हे अजून आपण हे तीन पण काढलेले आहेत रोपं छान. हे बघा दिसले, तर ही सुद्धा आपण लावून टाकूया. ठिकाणी ही माती आहे. कढीपत्त्याची झाडं लावली मी आणि या ठिकाणी आपण छानपैकी ही चार रोपं लावलीत. हे बघा या ठिकाणी आपण सगळी कढीपत्त्याची रोपं लावलेली आहेत चार कुंड्यांमध्ये. ही मोठ्या कुंडीत लावले, हे लहान कुंडींमध्ये छोटे छोटे लावलेत आणि हे एक. तर मी याची मी छाटणी केली, छान मस्त पालवी फुटली आहे. हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी पण छान, अ, फांद्या फुटल्या आहेत. हे बघा दिसतंय का तुम्हाला? जवळून दाखवू का तुम्हाला, झूम करून दाखवते म्हणजे दिसेल. हे बघा, तर मी छाटणी इथून केलेली, हे बघा इथून केली होती. तर या ठिकाणी आता त्याला फांदी फुटली आहे आणि इकडे पलीकडे पण हे बघा या ठिकाणी पण फुटली, या ठिकाणी पण फुटलेत. हे बघा या ठिकाणी वरची मी छाटणी केलेली, तर या ठिकाणी आता छोटे पालवी फुटली आहे आणि फिरवून दाखवते. इकडे सुद्धा, इथे सुद्धा पालवी फुटली छान. हे बघा इथे हो ना, नवीन छान फांद्या पण फुटल्या आहेत, खूपच सुंदर. आणि काय असतं, जे वरचे जे असतात ना तेच फक्त कट करायचे असतात, खाली पानं ठेवायची आहेत म्हणजे त्याला वरती नवीन पालवी फुटते. झाडाचा बूड सुद्धा आहे ना ते जाड होत जातं. आणि हे बघा मस्तपैकी झालंय की नाही.
तसं आहे. तर अशा पद्धतीने याला खूप छान पालवी फुटली, दिसली ना तुम्हाला मस्तपैकी. ही बघ किती छान. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.